सकाळी सकाळी एक न्यूज ऐकायला भेटते. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री जेव्हा मुंबईहून बारामतीला जात असतात, विमानात जात असतात, विमानाचा क्रॅश होतो, त्यांना हॉस्पिटलमध्ये नेलं जातं आणि तिथे एक न्यूज पसरते, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित दादा is no more. एक महिन्या अगोदर अजितदादा सांगतात, त्यांच्या भाषणातून सांगतात की मी एवढं मोठ्या होण्याचं कारण म्हणजे माझे काका, माझ्या काकाच्या माझ्या डोक्यावरती हात आहे, त्याच्यामुळे मी एवढा मोठा झालेलो आहे आणि मी अजून मोठा होणार. सकाळी 4 वाजता उठायचे, सकाळी 6 वाजता ते लोकांसमोर असायचे. त्यांचा हसमुख असा चेहरा, त्यांचा हसमुख असा व्यक्तिमत्व त्यांच्या भाषणातून दिसायचा. अर्थसंकल्पावर प्रबळ अशी मजबूत अशी पकड होती. असे अजितदादा पवार होते. या परिस्थितीतून आपल्याला काय भेटते? आजचा दिवस आजच जगा. आयुष्य हे खूप क्षणभंगूर आहे, त्याच्यामुळे सांगतोय, पैसा प्रतिष्ठा सोबत येत नाही, माणसं सोबत जातं ते फक्त प्रेम, माणुसकी आणि आपुलकी, अजून आठवणी पण. नात्याला वेळ द्या, नातं जपायला शिका, आजचं प्रेम व्यक्त करा, थोडा विचार करायला शिका.